रामनवमी उत्सवानिमित्त रविवारी शहादामध्ये भव्य मिरवणूक काढण्यात आली विश्व हिंदू परिषद बजरंग दल आणि सकल हिंदू समाजाच्या वतीने या मिरवणुकीचे आयोजन करण्यात आले होते ही मिरवणूक सोनार गल्ली चावडी चौक चाव, गांधी चौक गुजर गल्ली क्रांती चौक बागवान गल्ली जनता चौक गांधी पुतळा मेन रोड चार रस्ता मारवाडी गल्ली तूप बाजार चावडी चौक चाव येथील राम मंदिराजवळ मिरवणुकीची सांगता करण्यात आली या मिरवणुकीत भाजप नेते युवा नेतृत्व मकरंद पाटील साहेब मयूर पाटील जिल्हा परिषद सदस्य हेमलता शितोळे शी शिवसेना शिंदे गटाचे कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती अभिजित पाटील ठाकरे गट संपर्क प्रमुख अरुण चौधरी महावीर इंग्लिश मीडियम तसेच महावीर पतसंस्थेचे समीर उर्फ जैन मनसेसह इतर पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी सहभाग घेतला होता मिरवणुकीत एकूण तीन ते चार देखावे सादर करण्यात आले तर मिरवणुकीत महाकाल अघोरी पथकातील कलाकारांचे नृत्य अघोरी कला कला वृत्त अविष्कार आणि तालावर अनेक युवकांनी ठेका धरला होता सकाळी बारा वाजता चावडी चौक इथे रामराम मंडळाच्या वतीने मठ्याचे वाटप केले नगरपालिकेजवळ जनता चौकात संध्याकाळी पाच वाजता भवानी चौकच्या वतीने शरबताचे वाटप करण्यात आले गांधी पुतळ्याजवळ श्रीराम पतंग आप्पा चित्ते व विलास चित्ते यांच्या वतीने थंडगार पाण्याचे वाटप करण्यात आले मिरवणूक दरम्यान अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलीस निरीक्षक निलेश देसले यांनी तगडा तैनात करण्यात आला होता पोलीस निरीक्षक निलेश देसले अधिकारी व कर्मचाऱ्यांच्या परिश्रमाने मिरवणूक शांततेत पार पाडले यावेळी शहादेकरांनी पोलीस प्रशासनाचे आभार व कौतुक केले प्रश्नचिन्ह न्यूज साठी कॅमेरामॅन जयेश कुंभार शहादा